कवयित्री अंजली ढमाळ यांच्या ज्याचा त्याचा चांदवा या काव्यसंग्रहातील कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे आधार. तिला वाटलं माझ्यासारख्या नाजूक वेलीसाठी प्रचंड वटवृक्ष हवा, कणखर. तिला वाटलं माझ्यासारख्या नाजूक वेलीसाठी प्रचंड वटवृक्ष हवा, कणखर. कितीतरी दिवस लोळत पडली मातीत. हळूहळू धुमारत गेले खोड अन वेली तिला लगडू लागल्या. हळूहळू धुमारत गेले खोड अन वेली तिला लगडू लागल्या. तिला माहीतच नव्हतं ती झाड आहे. तिला माहीतच नव्हतं ती झाड आहे चिवट बुंध्याचं. होय, ती झाड आहे चिवट बुंध्याचं.